श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रावणातला dusrashukrvar. आज आपण जरा जिवंतिका पूजा कशी करायची हे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जरा जिवंतिका पूजा ही shravan महिन्यातील शुक्रवारी केली जाते. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. पूजेसाठी जीवितेचे चित्र किंवा यंत्र, फुले, दुर्वा, अक्षदा, हळदी, कुंकू, नैवेद्य आणि दिवा लागतो. जरा जिवंतिका पूजा करण्याची पद्धत. shravan महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करतात. जीवतीचे चित्र किंवा यंत्र देवघरात किंवा पूजेच्या ठिकाणी लावावे. पूजेसाठी आवश्यक साहित्य गोळा करावे. जीवतीच्या चित्रासमोर दिवा लावा आणि नैवेद्य ठेवावा. दुर्वा, फुले, हळद, कुंकू, अक्षदा इत्यादी जीवतीला अर्पण करावे. जीवतीची पूजा करताना मंत्र म्हणावा. ओम जीवंते नमः हा मंत्र जीवितीचा मुख्य मंत्र आहे. त्यानंतर जीवितीची आरती करावी. पूजेनंतर जीवितीची कथा वाचावी किंवा ऐकावी. जीवितीला नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये गुळपोळी, लाडू किंवा इतर गोड पदार्थ असावेत. जीवतीच्या चरणी मुलांच्या आरोग्यासाठी किंवा दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. काही लोक जीवतीची पूजा करताना निर्जळी उपवास करतात. ज्यांना शक्य नसेल त्यांनी फलाहार घ्यावा. ही पूजा शक्यतो सकाळी करावी. पूजेच्या वेळी घरात शांतता आणि सकारात्मकता असावी. जीवतीची पूजा करताना मनात कोणताही नकारात्मक विचार आणू नये. जीवतीची पूजा केल्याने मुलांवर देवीची कृपा राहते असे मानले जाते. अशा प्रकारे थोडक्यात जीवितीची पूजा कशी करायची आणि शुक्रवारी हा जीवतीच्या पूजेचा उपवास कसा करायचा हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेले आहे. या जरा जिवंतिका पूजनातील जे चित्र आहे त्याचा संपूर्ण अर्थ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही पाहू शकता. वेळात वेळ काढून तुम्ही हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.